माकडाला आवाज दे. दे ना माकडाला आवाज दे, माकड येते मग. माकड ये, आवाज दे माकडाला. आ, उडी मारली बाईनं. दे ना आवाज माकडाला. ये इकडं, आमच्या घरी ये म्हणा. बाय, आमच्या घरी ये. पडशील तू. आमच्या घरी ये म्हणा माकडा. म्हण बरं. इके इके. चला. माकड कसं करते का दीदी? हुप हुप करते का? कसं करते बा? इकडे बघ. हुप हुप हुप. कोण मारते बा? दीदी मारते. कशी मारते रे बा? धब अरे तशी मारते तुला. आणि अजून ते कोंबडी कशी कापली होती रे बा? अशी कापली होती? व्यवस्थित करून दाखव मला. कशी कापली होती कोंबडी? अशी कापली होती बा. हो रे बा. तिथं ठेवल्या का कोंबडी? हो का? तिच्यात कबूतर असतात ग दीदी, तिच्यात कबूतर असतात बेटा. तू कोंबडी कुठे बघितली होती? दुकानामध्ये? कशी कापली होती मग त्या अंकलनं? कशी कापली होती? अशी कापली होती बा. हो रे बाळा. चालते का खाली? हम्म? जायचं का खाली? बर. तुला हा फ्रॉक का घातला तू? तुला आवडतो का? हो म्हणायचं बेटा. दुसरं टी शर्ट घाल बेटा, पॅन्ट घाल. फ्रॉक नको घालत जाऊ, गरम होते ना. गरम होते, गरम होते, गरम. नाही मारू का तुला? कसं मारू? कुत्ती मारते? कोणची कुत्ती? कोणची कुत्ती? कशी करते कुत्ती? इकडे बघ, कशी करते बेटा. ब ब ब, इकडे बघ दीदी, बाय कर. इकडे बघ, मम्मीला बाय कर बाई, बाय कर. पाहते एकदा. इकडे बघ ना, हे बघ, एकदा बाय कर. कर ना बाळा, मी चालली मग, बाय. पाहते एकदा. अरे वा.